शिक्षण अर्धवट सोडण्याचा निर्णय मागे घेण्यास लावून वीरशैव व्हिजननं एका विद्यार्थिनीस सव्वा लाखाची शिष्यवृत्ती मिळवून दिली आहे.
तिच्या पित्याचं छत्र हरपलेलं, आई बालवाडी शिक्षिका, आईचं तुटपुंज वेतन, भावाचं शिक्षण सुरू, आजीचं आजारपण, पदव्युत्तर पदवीचं पहिलं वर्ष बँक कर्ज घेऊन पूर्ण केलेलं, दुसऱ्या वर्षाची फी भरणं तिच्या हालाखीच्या परिस्थितीमुळं अशक्यप्राय बनलेलं. त्यामुळं शिक्षण अर्धवट सोडायचा निर्णय तिनं घेतला होता. मात्र वीरशैव व्हिजननं पंच्याहत्तर हजार रुपयांची शिष्यवृत्ती मिळवून दिल्यामुळं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्धार तिनं केला. गौरी तोट्टद असं या विद्यार्थिनीचं नाव असून ती सध्या एम एस सी जैवतंत्रज्ञान विभागात बंगळुरू येथील रेवा युनिव्हर्सिटी इथं शिकत आहे. तिला वार्षिक दीड लाख रुपये फी आहे. पहिल्या वर्षाची फी तिनं बँकेकडून कर्ज काढून भरली. दुसऱ्या वर्षी फी भरण्यासाठी पैशाची उपलब्धता होत नव्हती, त्यामुळं तिनं शिक्षण सोडण्याचा निर्णय घेतला होता. तिची माहिती वीरशैव व्हिजनपर्यंत पोहोचली तेव्हा व्हिजननं तिला मदत करण्याचा शब्द दिला आणि तो निर्णय थांबवण्याची विनंती केली. मग वीरशैव व्हिजननं समाजबांधवांना तिच्या परिस्थितीची जाणीव करून दिली आणि मदतीचं आवाहन केलं. यामध्ये महापालिकेचे निवृत्त अधिकारी वैजीनाथ स्वामी यांनी पंचवीस हजार रुपये, सिव्हिल इंजिनियर दीपक मड्डे यांनी अकरा हजार रुपये दिले. पाहता पाहता दोन आठवड्यात एक लाख रुपये जमले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या इंदुमती अलगोंडा पाटील यांनी कार्यक्रमात पंचवीस हजार रुपये जाहीर केले आणि कार्यक्रम झाल्यानंतर ही रक्कम गौरीला सुपूर्द केली. जवळपास तिच्या संपूर्ण फीची व्यवस्था झाली. अशा प्रकारे वीरशैव व्हिजननं तिला दिलेला शब्द पाळला. यंदाच्या वर्षी वीरशैव व्हिजनच्या स्थापनेला बारा वर्षे पूर्ण झाली आहेत. ती सोलापूरला आली असता श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका इंदुमती अलगोंडा पाटील यांच्या हस्ते आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बसव ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष Amit Rodge, government contractor Vaijinath Swami, civil engineer Deepak Madde, Veerashaiva vision उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या प्रमुख उपस्थितीत एक लाखाचा धनादेश गौरीच्या हातात सुपूर्द करण्यात आला. अशा प्रकारे वीरशैव व्हिजनची तपपूर्ती साजरी करण्यात आली. यावेळी सोलापूर जनता सहकारी बँक जुळे सोलापूर शाखेचे व्यवस्थापक बसवराज मद्दर्की, संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, संजय साखरे, महिला आघाडीच्या सचिवा माधुरी बिराजदार, बद्रीश कुमार कोडगी, अविनाश हत्तरकी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केलं. सूत्रसंचालन साक्षी हौदे यांनी तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमित कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, अमोल कोटगोंडे, नागेश पुळुजकर आदींनी परिश्रम घेतले.
आणि सेव्हननी मला त्यांची.
संस्थेच्या दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाच्या मॅनेजमेंट कमिटी मेंबर म्हणून घेतलं, एक तीन वर्ष झाले. ती आमच्या कॉलेजची बी एस सी बायोटेक्नॉलॉजीला फर्स्ट आली.
फर्स्ट आहे.
परवा फार्मसी कॉलेजचे प्राचार्य रविकांत पाटील सर रिटायर झाले. त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो तेव्हा सर्व आमच्या मॅनेजमेंट कमिटी आणि ट्रस्टींना मी सांगितलं की असं असं आम्ही करतोय. की त्यांनी म्हणाले की हो, ती आमच्या कॉलेजमध्ये फर्स्ट आलेली होती. अशी आता परवा तिला फर्स्ट इयरचा पण रिझल्ट आला आणि सेकंड इयरचा सेमिस्टरचा पण रिझल्ट आला. ती फ मला वाटतं पंच्याऐंशी का शहाऐंशी टक्के म्हणजे डिस्टिंक्शनमध्ये आहे. म्हणजे अशी हुशार विद्यार्थिनी, हे माझ्या बोलण्यातून राहून गेलं, ते राहुलनं पूर्ण केलं. पण मी खास यासाठी उभारलो की ती आमच्या कॉलेजची फर्स्ट क्लास म्हणजे फर्स्ट आलेली मुलगी आहे. धन्यवाद.
कारण मी पण एक महिला आहे, मी पण गरिबीतूनच आलेली आहे, त्यामुळं ती माहिती मला जाणीव आहे. त्यामुळं मॅडम या. एकवीस हजार माझ्याकडून मी माझं चेक देते, कारण मला दोन मुलंच आहेत <laughs> आणि माझा मुलगा लंडनला बी सिव्हिल शिकलेला आहे, हां, आणि दुसरा एम बी ए करतोय आणि आमचं स्वतःचा बिझनेस आहे. मी सोशल वर्क करते, कारण माझं माझ्या वडिलांनी भीमराव पाट कैलासवासी भीमराव पाटील वडकबाळकर हे दानशूर व्यक्ती म्हणून एक नाव होतं. मग मी त्यांची मुलगी आहे, त्यामुळे तेवढं नाही करू शकत, पण मला जेवढं जमतं मी आतापर्यंत करत आलेली आहे. आणि त्या मुलीला मी एकवीस हजारचा चेक आता गेल्यावर आपण ऑफिसमध्ये आलात ते घेऊन जावा तिचा चेक.
आईने खूप कष्टाने मला इथपर्यंत शिकवलं आहे, पण काही अडचणीमुळे माझं एम एस सी पूर्ण झालं नसतं. पण आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे, वीरशैव व्हिजनमुळे, बुरकुले सरांमुळे मी माझं शिक्षण पूर्ण करू शकते. माझ्या स्वप्नांना बळ दिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की मला ईश्वर एवढी शक्ती देऊ की मी सुद्धा अशा प्रकारचे समाजकार्य अशा प्रकारचे समाजकार्य मी स्वतः पुढं करू शकेन. जी परिस्थिती माझ्यावर आली अशी ज्यांनाही कुठेही त्रास होईल, मला देव तेवढी शक्ती देऊ आणि मी सुद्धा वीरशैव व्हिजनचा एक पुढे भाग होऊ. या समाजकार्य जे सगळे ते करतात, महिला सक्षमीकरण, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे, जे काही आहे त्याचा पुढे मला भाग होण्याची संधी मिळो, तेवढी शक्ती मला देऊ.